नमस्कार मित्रांनो, मी शुभम, महालक्ष्मी मेडिकल चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आणि आजच्या प्रोडक्टची माहिती का घ्यायची आहे, तर तुमच्यासारख्याच एका दादाने मला कमेंट केलेली, Grosafe bolus यावरती व्हिडिओ बनवा, या गोळीची माहिती द्या. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ही माहिती घेऊन आलेला आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब का करा, तर नवीन नवीन औषधांची माहिती पहिली तुम्हाला बघायला मिळेल. ग्रोसेप ह्या बोलसमध्ये तुम्हाला ट्रायसोडियम सायट्रेट हा घटक मुख्य बघायला मिळतो. मित्रांनो, हे औषध साधारणपणे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे आणि हे औषध तुम्हाला बोलस म्हणजे की गोळी स्वरूपात बघायला मिळेल. Grosafe bolus हे प्रामुख्याने जनावरांसाठी वापरले जाणारे औषध आहे. हे विशेषतः जनावरांच्या प्रसूतीनंतरच्या काळजीसाठी वापरले जाते. जनावरांच्या प्रसूतीनंतर त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या विविध समस्या सोडवण्यासाठी याचा उपयोग होतो. हे औषध स्तनदाह म्हणजे थनासाठी प्रभावी मानले जाते, ज्यामुळे जनावरांच्या दुधाच्या गुणवत्तेत आणि उत्पादनात सुधारणा होऊन तुम्हाला उत्पादन वाढवेल. जनावरांची पचनक्रिया सुधारणे किंवा पोटासाठी ही गोळी उपयोगी ठरते. Grosafe bolus हे जनावरांची पचनक्रिया सुधारण्यास मदत करू शकते. जर आपल्या जनावराचे दूध एकदमच कमी झाले असेल काही कारणास्तव, तर यावेळी या ठिकाणी तुम्ही Grosafe बोलसचा उपयोग करू शकताय. कमी झालेले दूध वाढवण्यास मदत करेल. मस्टर्ड सारख्या मोठ्या आजारांपासून दूर ठेवण्याचे काम हे Grosafe bolus करते. जर तुमच्या जनावराला मस्टर्ड झाला असेल किंवा होऊ नये म्हणून तुम्ही Grosafe बोलसचा वापर करू शकताय. जनावराच्या कासेला, थनेला काही सूज किंवा काही जखम असेल तर या ठिकाणी तुम्ही Grosafe बोलसचा वापर करू शकता. Grosafe bolus हे औषध दिल्यानंतर जनावरांची रोगप्रतिकार शक्ती वाढते, झालेल्या आजारांपासून बरे करून त्यांना कायमस्वरूपी निरोगी ठेवते. या बोलसमध्ये तुम्हाला बघायला मिळेल trisodium citrate, vitamin A, vitamin E, vitamin H, copper, iron, zinc, magnesium, chromium, selenium, methionine. आयुर्वेदिकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल असुंद, दूधवधरी, शिरकाशियो, शतावरी, एवढी सारी औषधं एकत्र मिळून बनलेले आहे. म्हणजे की तुम्ही विचार करा की किती चांगले औषध असेल. तर एकदा वापरून बघा, रिझल्ट येईल मस्तपैकी. तर हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला खाली लाईक करायचा आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे की नवनवीन औषधांची माहिती तुम्हाला पहिली बघायला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, करा सबस्क्राईब. महत्वाची गोष्ट मित्रांनो सांगायचीच राहिली, तुम्हाला लागणाऱ्या सर्व औषधांसाठी आपल्या महालक्ष्मी मेडिकलमध्ये अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे महालक्ष्मी मेडिकल, कोडोली, अंबाबाई मंदिर समोर, कोडोलीमध्ये.